शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत, त्याबद्दल तुमचं काय मत आहे? खताची सबसिडी वाढवण्यात आल्याचा दावा करण्यात येत आहे.
माननीय पंत प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी हे शेतकऱ्यांसाठी सातत्यानं काम करतात. नुकतंच काही दिवसाच्या अगोदर अगोदर खाद्यतेलावर आयात शुल्क सदोतीस टक्क्यापर्यंत वाढलं आणि त्यामध्ये त्यामुळं सोयाबीनच्या भावामध्ये वाढ दिसली, सरकीच्या भावामध्ये सुद्धा वाढ दिसली. एवढंच नाही तर आता कालच्या कॅबिनेटमध्ये प्रधानमंत्री सुरक्षा अभियान पी एम आशामध्ये अनेक निर्णय घेण्यात आले आणि विशेषतः रब्बीच्या संदर्भात निर्णय घेण्यात आले की तूर असो, मुस मसूर असो किंवा उडीद असो याची शंभर टक्के खरेदी केल्या जाईल आणि त्यासोबतच इतर गोष्टीची जी पंचवीस टक्के खरेदी केल्या जाते त्यालासुद्धा सुरुवात केल्या जाईल. maharashtra मध्ये सोयाबीनची खरेदी पूर्णतः करण्याचं आणि नव्वद दिवसाच्या वर खरेदी करण्याचं सुतोवाचसुद्धा के करण्यात आलेलं आहे. विशेषतः भारत हा तेलावर परावलंबित्व असणारा देश आहे आणि एक लाख सा एक कोटी साठ एक लाख साठ हजार कोटी रुपयाचं आपण खाद्यतेल आयात करतो आणि सोयाबीनच्या शेतकऱ्यांची सातत्यानं मागणी होती की बाजारभाव वाढले पाहिजे, एम एस पीपर्यंत बाजारभाव गेले पाहिजे, त्यापेक्षासुद्धा जास्त झाले पाहिजे. तर एक प्राईस डिफरन्स म्हणून maharashtra सरकारने पाच हजार रुपये प्रति हेक्टर मागच्या वर्षी तर दिलंच, त्याचं अनुदान शेतकऱ्याच्या खात्यात जातच आहे, पण यावर्षी खाद्यतेलावर आयात कर लावून सोयाबीनचे भाव आपोआप वाढतील आणि त्याचे रिझल्टसुद्धा आज दिसायला लागले आहे. अठ्ठेचाळीसशेपर्यंत सोयाबीनचा भाव गेलेला आहे. कांद्याच्या संदर्भातही तेच की निर्यात शुल्क जे होतं, निर्यात म्हणजे limit of the export price जी होती तीसुद्धा कांद्याची फोर फिफ्टी यू एस डॉलरवरून ती शून्य करण्यात आली आणि त्यामुळं कांद्याची निर्यात करणं सोपं झालं. चाळीस टक्के जी एक्सपोर्ट ड्युटी लागत होती ती वीस टक्क्यावर आणण्यात आली आणि त्यामुळं पुढच्या भविष्यामध्ये कांद्याची कांद्याची निर्यात चांगली होईल. आणि आज आपण लासलगाव मार्केट असो किंवा नाशिक असो या सगळ्या ठिकाणी जर पाहिलं तर कांद्याचे भाव आठ ते दहा रुपयांनी वाढलेले आहे. म्हणजे ठोकमध्ये चांगला कांदा बेचाळीस रुपये किलो, बेचाळीसशे रुपये क्विंटलनी निघालेला आहे आणि म्हणून शेतकऱ्यांसाठी ही अतिशय चांगली गोष्ट आहे. रब्बीच्या करता फॉस फॉस्फेट्स आणि पोटॅशियम म्हणजे एन पी केमधलं पी के हे अतिशय महत्त्वाचं असतं. एन तर आपण युरियामध्ये देतोच नायट्रोजन, परंतु पी केमध्ये रब्बीसाठी विशेषतः ते आवश्यक असतं.
आणि त्याच्या प्राईस स्टेबलायझेशनसाठी, कारण जागतिक कंडिशन जे आपण इम्पोर्ट करतो त्याप्रमाणे त्याचे भाव जास्त वाढतात, तर त्यामुळं सबसिडीचं रेग्युलरायझेशन करून ते ॲफोर्डेबल प्राईसमध्ये शेतकऱ्यांना अवेलेबल व्हावं, शेतकऱ्यांना उपलब्ध व्हावं, यासाठी काल निर्णय घेण्यात आले. आणि म्हणून शेतकऱ्यासाठी सातत्यानं प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी जे निर्णय घेतात त्याचं मी स्वागत करतो. maharashtra मध्ये सोयाबीन आणि कापसाच्या संदर्भात, कांद्याच्या संदर्भात आणि धानाच्या संदर्भात या निर्णयाचा शेतकऱ्यांना अतिशय चांगला फायदा होणार आहे. त्यासाठी मी सरकारचं अभिनंदन करतो आणि स्वागतही करतो.
अ, सर, तुम्ही जे वक्तव्य केलं होतं त्या विरोधात आज काँग्रेस राज्यात अनेक ठिकाणी आंदोलन करते आणि त्या आंदोलनाला शरद पवार यांच्या पक्षानेही पाठिंबा दिलेला आहे.
आंदोलन करतात आहे त्याबद्दल माझं काही म्हणणं नाही आहे. लोकशाहीमध्ये आंदोलन करायला पाहिजे, पण हे आंदोलन कशासाठी करतात आहे की डॉक्टर Anil Bonde बोलल्याबद्दल करतात आहे. पण Rahul Gandhi काय बोलले हे अगोदर सांगा ना, की राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये जाऊन वारंवार सांगितलं, त्या मुलीने विचारलं की रिझर्वेशन केव्हा काढणार, तर राहुल गांधींनी सांगितलं की हो, चांगली कंडिशन झाली की आम्ही रिझर्वेशन काढणार. म्हणजे इकडे भारतामध्ये सांगायचं की आम्ही पन्नास टक्क्याची मर्यादा वाढवतोय, इथे सांगायचं जातीय गणना करतोय, आणि तिथे अमेरिकेमध्ये गेल्याबरोबर एकदम युटर्न मारायचा. आणि हे काही राहुल गांधींनीच पहिल्यांदा केलेलं नाही आहे. प्रधानमंत्री नर माजी प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू यांनी तीनशे सत्तर कलम लावून काश्मीरमध्ये तिथे कोणतंही रिझर्वेशन ठेवलं नाही. अलीगड मुस्लिम विद्यापीठ असो, अल्पसंख्याकाचे विद्यापीठ असो, त्यांच्या शाळा असो, संस्था असो, त्याच्यामध्ये S C S T O B सीचं रिझर्वेशन आजही नाही. आ राजीव गांधींनी तर एकोणीसशे पंच्याऐंशीमधला त्यांचा इंटरव्ह्यू आहे, त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की हे रिझर्वेशन सुरू राहिलं तर बुद्धूज will generate. माझ्याजवळ आहे तो, ट्विटरवर पण आहे तो, तुम्ही पहा, बुद्धूज will generate. आणि तीच री राहुल गांधींनी मन म्हणजे मन मोकळं केलं म्हणा किंवा आदिवासी, अनुसूचित जाती आणि ओबीसीच्या विरुद्ध गरळ ओकलं. का करतात हे? कारण यांना फक्त अल्पसंख्याकाचं हित पाहायचं आहे, यांच्या जवळची फक्त मायनॉरिटी आहे, म्हणजे मुस्लिम आणि ख्रिश्चन यांच्या यांना आरक्षण मिळत नाही आणि त्याचं दुखणं जवाहरलाल नेहरूपासून, राजीव गांधीपासून राहुल गांधीपर्यंत आहे. हे काँग्रेसवाल्यांनी समजून घ्यावं. माझ्या विरोधात आंदोलन केलं तर काहीच हरकत नाही, पर
पण गुन्हा दाखल झालाय तुमच्या विरोधात.
आणि संजय गायकवाड यांच्या विरोधात.
हो हो गुन्हा दाखल होईलच, कायद्याप्रमाणे जे गुन्हा दाखल होईल, पण गुन्हा तर त्याच्यावरही दाखल व्हायला पाहिजे की जी यशोमती ठाकूर मला मला ज्या ज्या शिव्या दिल्या सी पीच्या समोर त्याही काही खूप चांगल्या नव्हत्या, त्याही काही खूप चांगल्या नव्हत्या. आणि खरं तर गुन्हा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे राहुल गांधीवर, कारण Rahul Gandhi परदेशात जाऊन भारताच्या विरुद्ध गरळ ओकतात. Rahul Gandhi परदेशात जाऊन इथल्या सत्तर टक्के लोकसंख्या असलेल्या आदिवासी, अनुसूचित जातीचे दलित वर्ग आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात असलेला ओबीसी हा सत्तर टक्के आहे भारतामध्ये. या सत्तर टक्के लोकांना भीती दाखवतात की पुढच्या भविष्यामध्ये आम्ही आरक्षण काढू शकतो, हे राहुल गांधीच्या वक्तव्यामधून ध्वनित होतं. राहुल गांधींनी खरं म्हणजे माफी मागितली पाहिजे.
तुम्ही ठाम आहात आजही वक्तव्य, तुम्ही माफी मागणार नाही?
हो, राहुल नाही, राहुल गांधींनी माफी मागितली पाहिजे. राहुल राहुल गांधींनी या आंदोलनात, काँग्रेसच्या आंदोलनात सगळ्या यशोमती ठाकूर असो, नाना पटोले असो किंवा शरदचंद्र पवार असो, मी अपेक्षा करतोय शरदचंद्र पवार साहेबांकडनं,
बोंडे साहेब,
नाही,
ऐका
Rahul Gandhi
पण
ना, ऐका, मी अपेक्षा करतोय शरदचंद्र पवार साहेबांकडून की त्यांनी राहुल गांधींकडून स्पष्टीकरण मागवावं, याचं स्पष्टीकरण मागवावं आणि नंतर पाठिंबा द्यावा त्या आंदोलनाला.
हं.
आणि काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात म्हणतात की तू सगळे हे जे सगळे थोटांड आहे, अमेरिकेमध्ये Rahul Gandhi असे बोलले नाहीये, फक्त एक अंश काढून.
Rahul Gandhi यांचं वक्तव्य असं आहे आणि Rahul Gandhi असं म्हटलेले आहेत, त्यांचं वक्तव्य असं आहे, जेव्हा सर्व लोक समान होतील तेव्हा आम्ही आरक्षण बंद करण्याचा विचार करू.
नाही,
भाजपचं काय म्हणणं आहे याच्यावरती? भाजप कधी, भाजपला समजा प्रश्न विचाराल, अनिल बोंडे यांना आम्ही प्रश्न विचारतो, तुम्ही आरक्षण कधी बंद कराल?
तुम्ही एक क्लिप काढा राहुल गांधीची, त्यामध्ये सर्व समान नाही म्हटलं आहे. When fair conditions will occur and at present fair conditions are not there. म्हणजे केव्हा फेअर कंडिशन येतील? Rahul Gandhi सत्तेवर आल्यानंतर फेअर कंडिशन येतील. फेअर कंडिशन आल्याबरोबर आरक्षण काढू. अरे भारतरत्न बाबासाहेब इक्वॅलिटी वगैरे बोलले नाही, इक्वॅलिटी तर संविधानातच लिहिली आहे, इक्वॅलिटी वगैरे कुठेच बोलले नाही. अरे भारतामध्ये भा हे काही नेहरूंनी आरक्षण दिलेलं नाही आहे, हे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी नेहरूंच्या विरोधानंतर सुद्धा आरक्षण दिलेलं आहे. आणि आणि त्यामुळं हे आरक्षण काढण्याचा अधिकार फेअर कंडिशन आल्या. आता Rahul Gandhi म किंवा काँग्रेस कधी सत्तेवर आली तर ते डिक्लेअर करतील की फेअर कंडिशन झाली, सगळीकडे इक्वॅलिटी आहे, काढतो आरक्षण. ह्या तर ह्या तर जरतरच्या गोष्टी आहे.
तुम्ही आता इक्वॅलिटी शब्द वापरला.
आणि त्यामुळं खरं म्हणजे राहुल गांधींनी परदेशात जाऊन हे बोलले त्याबद्दल माफी मागायला पाहिजे. या काँग्रेसवाल्यांनी सगळ्यांनी ईमेल करायला पाहिजे की ज्या दलित लोकांनी, ज्या आदिवासींनी, ज्या ओबीसींनी मतदान केलं लोकसभेमध्ये, त्यांच्या जीवावर Rahul Gandhi जर उठत असेल तर राहुल गांधींनी हे स्टेटमेंट पाठीमागं घ्यावं.
सर, तुम्ही एका पार्लमेंटरी पोस्टवर आहात, you are a mass parliament mass representative, तर तुम्ही अशा नॉन पार्लमेंटरीच्या लाईन्स यूज करणं
तुमचे
अहिंसक वर्ड शब्द,
हे किती अ, कितपत अ, खरं आणि चांगलं आहे?
चटके देण्यासारखे शब्द आणि तुमच्या
कारण की हे तो रिफ्लेक्शन जातो सोसायटीला, तर तुम्ही कसं त्याला हे बघतात आणि म्हणून तुम्ही माफी मागतात का?
सोसायटीमध्ये
अ,
ज्या ज्या सोसायटीमध्ये मी राहतो, ज्या समाजामध्ये मी राहतो, त्यामध्ये एखादा मुलगा जर व्रात्यपणे बोलत असेल, एखादा मुलगा जर वारंवार आपल्याच घराची बदनामी करत असेल, शिव्या देत असेल, त्याची आई काय म्हणते?
तुमचे शब्द परत घेतात का?
थांब तुझ्या तोंडाला चटके देतो, थांब तुझ्या जिभेला चटके देतो. म्हणजे त्याच्या त्या मुलाचं काही वाईट नसतं करायचं त्याला, पण त्या मुलाची ती सवय मोडायची असते. एवढंच सांगितलं मी की कमीत कमी भारताच्या विरुद्ध जाऊन बाबा रे, भारताच्या विरुद्ध जाऊन नको बोलू, गरळ नको ओकू. सत्तर टक्के ओबीसी, आदिवासी, एस सी आहे, त्यांच्या जीवावर का उठला? हे पुन्हा पुन्हा नको करू म्हणून जो वाक्प्रचार आहे, थांब तुझ्या जिभेला चटके देतो, तो वाक्प्रचार आहे, त्याच्यामध्ये हिंसा नाही आहे.
तुमचा भाऊ पोलीस आहे म्हणून तुम्हाला खासदारपद मिळालं. अमित शहांना त्यांनी मदत केलेली होती. पद तुम्हाला कसं मिळालं हे आम्हाला माहिती आहे, ते आम्ही समोर आणू असं नाना पटोले यांनी म्हटलं.
आता नाना पटोल्या पटोलेला कुठलीही तारे तोडायची सवय असेल, माझा भाऊ पोलीस आहे, तो स्वतःच्या बळावर एम पी एस सीमध्ये गेला, तो सिलेक्ट झाला आणि स्वतःचा नोकरी करतोय. आणि मी राजकारणामध्ये डॉक्टरकी नंतर आलो, नाना पटोलेसारखं कंचे खेळून नाही आलो. नाना पटोलेंनी कोणतं कर्तृत्व गाजवलं आहे? मी स्वतः M B B S M D होऊन स्वतःचं हॉस्पिटल टाकून प्राध्यापकी करून शिवसेनेमधून आलो, संघर्ष करत करत आलो. माझ्या घरात कोणी राजकारणात नाही आहे आणि त्यामुळं हे असे तारे तोडणारे ते काही काढतील. आणि आता मग एकच त्यांनी उपाय आहे की राहुल गांधीला त्यांनी सांगावं की O B C, S C, S टीच्या विरोधात जे जे राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये बोललं ते बिनशर्त पाठीमागे घ्यावं, या समाजांची माफी मागावी. मी तेव्हा राहुल गांधींनी माफी मागितली पूर्ण या समाजाची, ओबीसी, आम्ही ओबीसी आहोत, आमचे सगळ्या ओबीसीची माफी मागितली पाहिजे, सगळ्या एस सीची मागि माफी मागितली पाहिजे, सगळ्या एस टीची माफी मागितली पाहिजे राहुल गांधींनी. आणि आणि या समाजामध्ये जी भीतीची भावना दूर झाली ती दूर करावी. एक Rahul Gandhi एक स्टेटमेंट देत नाही स्वतःच्या स्टेटमेंटवर. राहुल गांधी एक एक वेळा त्याचं एक्सप्लेनेशन करत नाही की मी असं बोललो नाही, माझ्या मनात असं बोलायचं नाही आरक्षणाच्या बद्दल.
म्हणजे तुम्ही तुमच्या विधानावरती आजही ठाम आहात.
तुम्ही
अरे बाबा, मी सांगितलं वऱ्हाडामधली जी बोली आहे त्याच्यावर मी ठाम आहे.
तुम्ही जे स्टेटमेंट सांगितलं किंवा अजून दुसऱ्या बीजेपी लीडर्स किंवा अलायन्स पार्टनर्सच्या लीडर्सने सांगितलं आहे त्याला घेऊन खरगे, मल्लिकार्जुन खरगे यांनी पी एम मोदीला पत्र लिहिलं आणि एक डिसअपॉइंटमेंट व्यक्त केली आणि हे त्यांनी सांगितलं की राहुल गांधीच्या आजूबाजू त्यांची लाईफ थ्रेटनिंग असा एन्व्हायरमेंट बनत आहे आणि इंडियन पॉलिटिक्स खूप खालच्या स्तरावर जात आहे. महात्मा गांधी, इंदिरा गांधी किंवा राजीव गांधी यांनी असा माहोल कधी क्रिएट केला नाही.
काँग्रेसच्या अनेक खासदारांनी मोदीजींना ज्या ज्या शिव्या दिल्या त्या सगळ्या जर ट्विटरवर काढल्या, म्हणजे मोदीजींना जीवाच्या धमक्यापर्यंत दिल्या, त्या खरगेंना मी दाखवतो, मल्लिकार्जुन खरगेंना. आणि तेव्हा काँग्रेसचे खासदार किंवा विरोधी खासदार जे जे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदींच्या संदर्भात बोलले, चौकीदार चोर आहे म्हटल्या म्हणण्यापासून तर काय काय बोलले, ते त्याचं पत्र मी पुन्हा खरगे खरगे साहेबांना लिहितो. आणि तुम्ही कोणती लोकशाहीची मर्यादा ठेवली होती हे पण मला विचारायचं आहे. आणि खरगे साहेबांना माझी विनंती आहे, ते मागासवर्गीय आहे ना, एक वेळा रा राहुल गांधीचं स्टेटमेंट घ्या ना खरगे साहेब, एक वेळा स्टेटमेंट घ्या की मी की कधीही भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला Rahul Gandhi धक्का लावणार नाही, आरक्षण बंद करणार नाही, ते परदेशात गेल्यानंतरही मी असं बोलणार नाही. एक पत्र राहुल गांधींना लिहा, मोदीजींना लिहिलं चांगलं आहे, पण एक पत्र राहुल गांधींना लिहा, अशी माझी खरगे साहेबांना विनंती.
पण अनिलजी, काँग्रेसने तर भरपूर टीका केली मोदीवर, मोत मौत का सौदागर पासून बरेचसे टीका केले.
मग
पण मला एक म्हणायचं आहे, पण काँग्रेसने टीका केल्यामुळं तुमच्यासारख्या एखाद्या अं, खासदारांचे की राज्यसभेमध्ये बघतात, तर तुम्ही पण तीच भाषा वापरणं म्हणजे त्यांनी चूक केली म्हणून तुम्ही तीच चूकाची पुनरावृत्ती करणं हे
तुमच्याकडनं काय अपेक्षा आहे?
मी काँग्रेस मी मी काँग्रेसच्यामुळं भाषा नाही वापरत आहे.
कितपत योग्य आहे? हां.
मौत का सौदागर तर त्यांच्या मोठ्या नेत्यांनी म्हटलं होतं आणि ते काय शिकवतात तर, पण त्यामुळं नाही. मी ज्या वराडात राहतो तिथे एखादा व्रात्य मुलगा, एखादा मुलगा घराच्या विरोधात जात असेल, एखादा मुलगा वारंवार शिव्या देत असेल, स्वतःच्या घराला बदनाम करत असेल, तर त्याचं पुढचं आयुष्य चांगलं जावं म्हणून आई म्हणते आंढरे पकडून त्याला त्याच्या जिभेला चटके देऊ, म्हणजे पुन्हा तो बोलणार नाही. आता हे भारत मातेच्या विरोधात जाऊन ते गरळ ओकतात तिथे, ते एवढ्या मोठ्या सत्तर टक्के बहुजन समाजाचे आरक्षण काढण्याचं बोलतात. मग मी काही त्याला शारीरिक हानी करा करा असं म्हटलं का? नाही. त्याला म्हटलं जिभेला चटका माहीत आहे ना, आता आपल्या आदिवासी भागामध्ये तर पोटालाही चटके देतात, तर कारण की त्याची सवय मोडावी म्हणून. एवढं साधं म्हटलं, याच्यामध्ये हिंसा वगैरे काहीच नाही आहे, त्याच्या जीवाला कुठेच धोका होत नाही.
काल
आलं ना लक्षात?
जे पी नड्डा यांनी उत्तर दिलं मल्लिकार्जुन खरगे यांना याच पत्रावर, हे सांगून की तुम्ही एका फेल्ड प्रोडक्टला पॉलिश करतायत आणि तुम्ही हे बघा की Rahul Gandhi म्हणजे आयडियली इनडिरेक्टली ऑब्व्हियसली तुमच्या स्टेटमेंट्सला सपोर्ट केलं.
संजय गायकवाड यांनी केलेल्या वक्तव्य
एक साधी गोष्ट आहे की ज्या लोक ग्रामीणमधून, जे लोक खेड्यापाड्यातून आलेले आहेत त्यांना या स्टेटमेंटबद्दल काही वाटत नाही, कारण की त्यांना माहीत आहे की राहुल गांधींनी या भारताच्या विरोधात गरळ ओकली आहे, बहुजन समाजाच्या विरोधात, एस सीच्या विरोधात, एस टीच्या विरोधात गरळ ओकली आहे, त्यांचं आरक्षण काढण्याचा काढण्याचं बोलून दाखवलं आहे. म्हणजे हे ही मनीषा का व्यक्त होते मला हे सांगा ना, असं बोलावंसंच का वाटतं?
समजा जर एखाद्या वेळेला बाकीच्यांनी बोललं असतं तर यांनीच गोंधळ केला असता. अशी इच्छाच का होती की आम्ही चांगली कंडिशन झाली की आदिवासींचं आरक्षण काढून टाकू? अशी कंडी असं मनातच काय येतं की एस सीचं आरक्षण काढून टाकू, की त्यांचं त्यांचे मतं घेतले ना बाबा तुम्ही, ऐका ना, स त्यांचे मतं घेतले ना आणि भरभरून प्रेम दाखवलं ना, भरभरून प्रेम दाखवलं आणि एवढंही म्हटलं की भाजप सत्तेवर आली तर संविधान धोक्यात येईल आणि आरक्षण धोक्यात येईल.
नाही, पण तिचा म्हणणं हा
आणि हे म्हणायला जास्त दिवस नाही झाले, तीन शंभर दिवसच झाले फक्त. शंभर म्हणजे ते खटाखट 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 तर म्हटलंच, आठ हजार पाचशे रुपयाचं ते तर खोटंच होतं, पण हेही म्हटलं ना. आणि हे म्हटल्यानंतर परदेशात गेल्याबरोबर जर का तुम्ही म्हणत असाल की when fair condition prevails we will withdraw the reservation, at present there are no fair condition, आम्ही आलो म्हणजे येईल फेअर कंडिशन आणि आम्ही काढू आरक्षण.
नाही, पण त्यांचा अनिलजी अनिलजी नाही नाही त्यांचा म्हणण्याचा उद्देश असा होता की जे पी नड्डांनी जे पत्र लिहिलेलं आहे खरगेंना आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की Rahul Gandhi हे फेल प्रोडक्ट आहेत, फॉल्टी प्रोडक्ट आहेत.
म्हणजे एवढं जर असं म्हणत असेल तर that is very bad.
आता जर अशा प्रकारची जर भाषा वापरली जात असेल, Rahul Gandhi अगोदर खासदार होते, त्यांच्या काँग्रेसची किती संख्या होती माहित आहे, पण आता ते विरोधी पक्षांचे नेते आहेत, मग अशा वेळी फेल प्रोडक्ट म्हणणं.
भावा, हे तर नड्डा साहेबांनी म्हटलं, पण सगळ्या जगाला माहीत आहे फेल प्रॉडक्ट आहे. आत्ता मी एका ट्विटरवर अमेरिकेच्या सिनेट मेंबरचं पाहिलं, अगर गांधी नाम न होता तो ये छोले बेच रहा होता. दा पाठवतो तुम्हाला वाटलंच तर ते ट्विट. गांधी नाम न होता तो छोले बेच रहा होता. आणि खरंच परंपरेने मिळालेलं आहे, काय आहे त्याच्यामध्ये?
पण त्याच्यासाठी तुम्हाला पत्रकार परिषद घ्यावी लागेल.
म्हणजे मला सांगा, त्यापेक्षा संघर्ष करणारा खालचा कार्यकर्ता अधिक मेहनत करतो, लोकांसाठी काम करतो. मला सांगा, परंपरेने आमच्या घरात तर कोणी खासदार नव्हतं, आमच्या घरात कोणी आमदार नव्हतं, आम्ही तर संघर्ष करून आलेलो आहे. काँग्रेसचेही अनेक आमदार खासदार आलेले. मग कोणताही संघर्ष न कर करता फक्त जन्म दिला त्या देवानी त्या घरामध्ये म्हणून मिळालेलं आहे. म्हणजे ते नाव जर नसतं तर त्या ट्विटमध्ये म्हटलं आहे गांधी नाम न होता तो ये छो छोले बेच रहे होते, असं आहे. आणि त्याच्यामुळं ते प्रॉडक्ट प्रॉ आता प्रॉडक्ट प्रॉडक्ट झाला आहे तर ते फेल आहे, सगळ्या जगाला माहिती.
खूप दिवसांनी खूप दिवसांनी उद्धव ठाकरेंची पैठणमध्ये सभा झाली, त्यात त्यांनी खूप दिवसांनी हिंदू बांधव आणि भगिनीचा भाषणामध्ये उल्लेख केला आहे.
पण याच्या अगोदर एक मिनिट,
त्यांना आता हिंदू आणि बा हिंदू बांधव वाटत आहे, हिंदू भगिनी आठवत आहे.
हिंदू बांधव आणि भगिनी आठवतात आहे, पण बांगलादेशमध्ये बांगलादेशमध्ये हिंदूंवर एवढे अनन्वित अत्याचार झाले. मी अगोदर शिवसेनेचा होतो. समजा जर का शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे असते ना, त्यांनी सांगितलं असतं की प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात निषेध करा. हे तर सकल हिंदू समाजाच्या मोर्चात शिवसेनावाले नाही आले, उबाठाचे. यांच्यातलं सत्व गेलेलं आहे.
यांच्यातलं सत्व गेलेलं आहे, यांच्यातलं हिंदुत्व गेलेलं आहे. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार असे काढून बाजूला ठेवले आहे आणि सोनिया गांधीचे विचार कडेवर घेतले.
बरं, इथून पुढचे तुमचे
पण याला याला जोडून असा प्रश्न आहे की जर आदित्य ठाकरे बांगलादेशावर विरोधाची भूमिका घेते तर भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेत आहे, ते का बांगलादेशाच्या टीमला मदत करताय?
हे हे तसंच प्रॉडक्ट आहे, जसं रा जसं Rahul Gandhi आहे, हे तेच प्रॉडक्ट आहे. म्हणजे जे म्हटलं ना, हे परंपरेने, नाहीतर म्हणजे यांना यांना काय अर्थ राहिला असता मला सांगा ना. जन्म त्या घरात मिळाला, त्याच्याशिवाय दुसरं काही मिळालं नाही. मला सांगा, एखादा बांगलादेशाच्या हिंदूंवर अत्याचार झाला, आदित्यजी कधी रस्त्यावर उतरले का? आदित्यजी एखादा तर मोर्चा काढा त्या mumbai मध्ये सगळ्या हिंदूंना घेऊन, शिवसेनेला घेऊन. का भीती वाटते का काँग्रेसची, राष्ट्रवादीची? ते तुमचा निषेध करतील म्हणून, ते बाहेर काढतील म्हणून? दुसऱ्याला शिकवण्याच्या अगोदर तुम्ही काय करता ते तर पहा.
ज्या बांगलादेशामध्ये हिंदूवरती अत्याचार होतात, ज्या
तुम्हाला हे सांगायचं आदित्य ठाकरे फेल्ड प्रोडक्ट आहे,
हां,
बांगलादेशामध्ये
आदित्य ठाकरे फेल्ड प्रोडक्ट आहे असं तुम्हाला सांगायचं आहे?
नाही, सारखं प्रॉडक्ट आहे. जसं जसं ते प्रॉडक्ट आहे तसं हे प्रॉडक्ट आहे,
राहुल गांधींच्या प्रमाणे
ज्या बांगलादेशामध्ये
अहो, पण त्यांनी
परंपरेनं आलेलं प्रॉडक्ट आहे.
ज्या बांग
त्यांनी चांगले शिकलेले आहेत, ते नाईट लाईफला त्यांनी सपोर्ट केलेला आहे.
हां, म्हणूनच म्हणतो ना, परंपरेनं आलेलं प्रॉडक्ट आहे.
तुम्ही आता
नाईट लाईफला सपोर्ट का का लोकांमध्ये काम करणारा माणूस नाही करणार, तो रात्रीची मजुरी करणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभा राहील, नाईट लाईफच्या पाठीशी उभा नाही राहणार.
क्रिकेट जेव्हा पाकिस्तान आणि भारतामध्ये वाद होता, तिथे हिंदूवरती अत्याचार होते, त्यावेळेस बाळासाहेब ठाकरे क्रिकेट खेळ खेळण्यास मनाई करायची.
हो हो,
आता बांगलादेश सोबत मॅच सुरू आहे, जय शहा हे अध्यक्ष आहेत, तर तुमचा याला विरोध का नाही?
नाही नाही, तेव्हा शिवसेनेमध्ये मी होतो, मला माहीत आहे ते पीच खोदलं होतं तेव्हा, परंतु भारतातल्या सकल हिंदू समाजाने त्याचा निषेध केला. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की पहिले भारताचे प्रधानमंत्री आहे की त्यांनी ती युनुस पदावर गेल्याबरोबर त्यांचं अभिनंदन करताना निक्षून सांगितलं की बांगलादेशमध्ये असलेल्या भारतीयांवर कुठेही अनन्वित अत्याचार होऊ नये, एवढं कणखरपणे सांगणारा प्रधानमंत्री एक आहे. आता एवढीच यांना जर वाटते, एवढंच यांना जर वाटते तर उदा आदित्य ठाकरेंनी जाऊ ना पीच खोदायला, काही हरकत नाही.
पण जय शहा हे अध्यक्ष आहेत ना.
नाही नाही नाही, ठीक आहे ना. माझं काय म्हणणं आहे की यांना एवढा सल्ला द्यायचा आहे, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंनी सल्ला दिलाच नाही, डायरेक्ट जाऊन पीच खोदलं. आदित्य ठाकरेंनी जाऊन पीच खोदावं ना, शिशिर शिंदे वगैरे त्यामध्ये होते. आदित्य ठाकरे आणि त्याच्या उबाठाच्या लोकांनी पीच खोदायला काय हरकत आहे?
काल एक देश एक निवडणूक निर्णय
हो,
नाही, एक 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 सेकंद,
शिक्कामोर्तब.
खूप चांगला निर्णय एक देश एक निवडणूक.
हा नाही, एक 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 सेकंद, एक हा अगोदर टॉपिक संपू द्या.
हां,
जे तुमच्यावर जो दाखल केलेला आहे गुन्हा किंवा तुमची जी तक्रार केलेली आहे त्याच्यावर तुमची पुढची भूमिका काय? तुम्ही कोर्टामध्ये जाणार का तुम्ही पण जे वक्तव्य केलेले आहेत काँग्रेस नेत्यांनी किंवा शिवसेनेच्या नेत्यांनी इन्क्लुडिंग अनेक नेते त्यांच्यावर पण तुम्ही तक्रारी दाखल करणार? तुमची भूमिका काय पुढची?
नाही नाही मी मी कायद्या हे बघ, तक्रार दाखल झालेली आहे, पोलीस स्टेशनमध्ये झालेली आहे. मी आता इथून गेल्यानंतर उद्या तर प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचा प्रवास आहे, त्यांची सभा आहे. परवाच्या दिवशी मी पोलीस स्टेशनमध्ये जाणार, पोलिसांना जी जी कारवाई करायची असेल त्यांना सहकार्य करणार. आणि त्याच्यानंतर राहुल गांधींनी जे देशाच्या विरोधात वक्तव्य केलं आहे त्याचीसुद्धा तक्रार मी पोलीस स्टेशनमध्ये करणार. राहुल गांधींनी जे S C S T O B सीच्या समाजाला दुखावलेलं आहे त्याची पण तक्रार करणार, त्याची पण चौकशी करायला सांगणार. यशोमती ठाकूर आता त्या महिला आहेत त्याच्यामुळे मी काही बोलत नाही, पण त्या त्यांच्या भावाला म्हणजे मला एकदम घाणेरड्या घाणेरड्या शिव्या देतात, त्याच्यासाठी एक तक्रार करणार करणार ना, सगळं करणार.
शेवटचा प्रश्न या गोष्टीला घेऊन, तुम्ही राहुल गांधी यांनी माफी नाही मागितली, तुम्ही अजून पण चटका देणार का त्यांच्या जीभेवर?
एक प्रश्न, शेवटचा प्रश्न आहे कृषी. हा.
खरं सांगू का, हे सगळं खरगेंनी करायला पाहिजे, हे सगळं सोनिया गांधींनी करायला पाहिजे, हे काँग्रेसवाल्यांनी करायला पाहिजे. कारण की घरच्या पोराला चटका आहे ना त्याची आईच देत असते, हे त्यांनी करायला पाहिजे. त्यांनी नाही केलं ना तर जनता देईल, समजलं?
पण राहुल गांधी स्वभाव नाही माफी मागणार, सावरकरच्या मुद्द्यावर माफी मागितली नाही त्यांनी अजून.
हां ठीक आहे ना.
चला.
माफी मागितल्याने माणूस माणूस लहान होत नसतो, मोठा
काल एक देश एक निवडणूक निर्णय
हो हो,
होतो.
घेतला, कॅबिनेटनं
हां तर
हो.
एक देश एक
शिक्कामोर्तब केलं. काल
हां
निवडणूक.
देश निवडून.
हां
एक देश एक निवडणूक काल शिक्कामोर्तब केलं. राज ठाकरेंनी ट्विट करून मोदी सरकारला एक टीका केलेली आहे की राज्यातल्या नगर महापालिका नगरपालिकांच्या निवडणुका आधी घ्या आणि मग ही संकल्पना राबवा.
चार वर्ष होत आहेत निवडणुकीला अजून झालं.
चार वर्ष झाले स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्यात झालेल्या नाही.
हेच असं होऊ नये म्हणूनच त्याच्यावर उपाय मोदीजींनी एक देश एक निवडणूक केलेला आहे. कारण की असं अनेक ठिकाणी व्हायचं, तर हे असं होऊच नाही. एक देश एक निवडणूकमध्ये इतका चांगला निर्णय आहे की त्याच्यामुळं करोडो रुपयाचा खर्च वाचणार आहे. देशामध्ये आचारसंहिता लागली, आचारसंहिता लागली, सगळे विकास कामं ठप्प होतात. अधिकारी आपल्या मनाप्रमाणे संपूर्णतः कारभार करतात, तो चांगला असो वाईट असो पण करतात. लोकप्रतिनिधीचा त्यामध्ये हिस्सा राहत नाही. आणि संपूर्ण भारतातल्या लोकसभेची आणि विधानसभेची एका वेळेला निवडणूक होईल. त्याच्यानंतर शंभर दिवसाच्या आतमध्ये सगळ्या स्थानिक स स्थानिक संस्थांची निवडणूक होईल आणि पुन्हा ते पाच वर्षांनी रिपीट होईल. आणि त्यामुळं राजसाहेब म्हणतात त्याप्रमाणे चार चार वर्ष निवडणुका लांबल्या असं जे अगोदर होत होतं ते बिलकुल होणार नाही. तेच मोदीजींचं मोदीजींचा उद्देश त्या त्यामध्येच आहे.
ठीक आहे.
एक एक प्रश्न असा आहे, शेतकरी जेव्हा एखादा अवजार खरेदी करतो त्याला त्याला जीएसटी लागतो.
हां
आपण जेव्हा एखादा प्रॉडक्ट खरेदी करतो तर आपल्याला जीएसटीचा परतावा मिळतो, पण शेतकऱ्याला त्याचा जीएसटी जेव्हा रिटर्न मागायला जातो तर त्याला तेही मिळत नाही. समजा ट्रॅक्टरवरती एक तर तुमच्या सरकारने सबसिडी देतात, त्या सबसिडीवरती परत पुन्हा टॅक्स असतो, तर याच्यावरती काही भविष्यात होईल का?
नाही, निश्चितपणे सर्व राज्याच्या जी एस टी काउन्सिलचे जे मेंबर आहे ते त्यांनी शेतकऱ्यासाठी हे करायला पाहिजे. सर्व राज्याच्या जी एस टी मेंबरनी जे कृषी उपयोगी अवजारं असतील, इम्प्लिमेंट्स असतील, त्याच्यावर जी एस टी लावू नये असं जर निश्चितपणे केलं तर त्याचं निश्चितपणे मी शेतकरी या नात्यानं स्वागत करेल.
अरविंद सावंत. हो, पाहिजे अरविंद सावंत. त्यांनी का म्हणता पाठवलं?
ठीक.
Zee twenty-four Taas.